शेतकरी मित्रांसाठी मोठी खुशखबर येत आहे. हो मित्रांनो, कृषी विभागाकडून ही बातमी आहे. तुम्हाला शेतकरी मित्रांसाठी शेती पंप म्हणजेच कृषी फवारणी पंप हा शंभर टक्के अनुदानावर मोफत मिळणार आहे महाडीबीटीच्या माध्यमातून. प्रोसेस नेमकं काय आहे, चला मग लॅपटॉपच्या स्क्रीनवरती पाहूया.
मित्रांनो, तुमच्या लॅपटॉपच्या किंवा मोबाईलच्या कुठल्याही ब्राउझरला ओपन करायचं आहे आणि आता मी ते मायक्रोसॉफ्ट ब्राउझर ओपन केलं आहे आणि mahadbt फार्मर असं नाव सर्च करायचं आहे. सर्च केल्यावरती तुमच्यासमोर पहिली वेबसाईट ओपन होणार आहे. डायरेक्ट त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून या वेबसाईटवरती येऊ शकता. सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, व्हॉट्सअपला आणि टेलिग्रामला फॉलो करायला विसरू नका, त्याच्यावरती आपण नवनवीन अपडेट देत राहतो. मित्रांनो, वार्ता वापरकर्ता I D किंवा आधार कार्ड क्रमांक, शेतकरीचं तुम्हाला इथं वापरकर्ता I D किंवा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आता इथं वापरकर्ता I D, user I D टाकू शकता आणि पासवर्ड हा फिल करू शकतात आणि सोबत तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. मी आधार कार्ड क्रमांकाच्या माध्यमातून करून दाखवणार आहे. आता मी आधार कार्ड क्रमांक असं टाकलं, तुम्ही इथं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पी सेंड केल्यावर इथं ओ टी पी टाकायचा आहे आणि तुम्ही लॉग इन हे करू शकता. जर तुमच्याकडे बायोमेट्रिक म्हणजेच फिंगरप्रिंट मशीन असेल तर तुम्ही हे बायोमेट्रिकच्या द्वारे सुद्धा करू शकता. मी आता वार्ता वा-, वापरकर्ता I D वरती वापरकर्ता I D password टाकलेला आहे. आता मी तो जो कॅप्चा आहे तो जशाचा तसा फिल करून घेतो. फिल केल्यावर लॉग इन करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या पेजवरती आल्यावरती लॉग इन केल्यावर तुम्हाला इथं मुख्य पृष्ठ दिसणार आहे. मुख्य पृष्ठावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यावर कृषी विभाग अर्ज करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही सगळी प्रोसेस करत असताना तुमची प्रोफाईल स्थिती ही शंभर टक्के पूर्ण पाहिजे असेल. जर पाहिजे नसेल तर याला पूर्ण कसं करायचं याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. अर्ज करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पाहू शकता, इथं कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा, बियाणे व खते, सौर कुंपण अशा प्रकारे तुम्हाला येणार आहे. तुम्हाला इथं टॅब कृषी यांत्रिकीकरण या टॅबवरती बाबी निवडा असं नाव असेल त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यावर तुम्हाला इथं आता मुख्य घटक या टॅबवरती क्लिक करायचंय. इथं तुम्हाला इथं तुम्हाला पहिलं असेल कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या टॅबवरती क्लिक करायचंय. बाजूला तपशील असेल, तपशीलवरती तुम्हाला मनुष्यचलित म्हणजे तुम्हाला मनुष्यचलित अवजार या टॅबवरती क्लिक करायचंय. खाली आल्यावरती तुम्हाला इथं यंत्रसामग्रीमध्ये पीक संरक्षण अवजार या टॅबवरती क्लिक करायचंय. खाली आल्यानंतर मशिनरीचे प्रकार इथं तुम्हाला दिसून येत असेल. मित्रांनो, स्वयंचलित नयनपी नयसेक फवारणी पंप या टॅबवरती क्लिक करायचंय. इथं खाली आल्यानंतर तुम्हाला मी पूर्ण संमत आहे या टॅबवरती क्लिक करायचंय आणि जतन करा अशा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपली बाब ही निवडली गेली. तुम्हाला अजून काही बाब जर निवडली असेल तुम्ही येस करू शकता, नसेल तर नो करायचं आहे. तर मी नो करून देतोय.
मित्रांनो, आपली बाब ही निवडली गेली आहे, पण आपला अर्ज अजून सादर झालेला नाही. तर वापस तुम्हाला अर्ज सादर करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पहा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पहा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल आहे आपण आपल्या पसंतीचे सर्व बाब निवडल्यास जमा करा, अंतर की अर्ज सादर करा बटनावर क्लिक करा. मित्रांनो, आपल्याला इथं आता आपली बाब निवडायची आहे. आपली बाब जे स्वयंची अर्थसहाय्य जे आहे मनुष्यचालित अवजारे कृषी यांत्रिकरण भडगाव, इथं तुमचा तालुका दिलेला जाईल. जिथे मी माझा तालुका दिलेला गेला आहे इथं मुख्य घटक आणि इथं तुम्हाला बाब तुमची कुठली बाब आहे तुम्हाला इथे नंबर द्यायचा आहे बाबला. तर आता मी जी माझी बाब आहे वरची अर्थसहाय्याची याला एक नंबर देतोय. आता इथं दिल्यानंतर तुम्हाला इथं योजनेच्या बाबीसाठी आपली कुठलीही अटी शर्ती मंजूर आहे तशा टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, थोडा वेळ लागू शकतो, इथला कुठलीही काही गडबड करायची नाही, व्यवस्थित थांबायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही यामागे या वर्षी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. तुमचा नंबर आला असेल, तुमच्या बाबीमध्ये छाटणी झालेली असेल किंवा तुम्हाला या पेमेंट करायची आवश्यकता राहणार नाही. आणि जर तुम्ही अर्ज केला नसेल तर तुम्हाला पेमेंट हे करावे लागणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता छाननी अर्ज करा या टॅबवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचे जर छाननी झालेली असेल तर तिथं दिसणार आहे तुमची छाननी अर्ज इथं तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही पाहू शकता आपण जो अर्ज निवडलेला आहे तो अर्ज इथे दिसतोय. मित्रांनो, जर तुम्ही वापस नवीन फ्रेश अर्ज करत असाल तर तुम्हाला तेवीस रुपयाचं हे पेमेंट करावे लागणार आहे. तेवीस रुपयाचं पेमेंट झाल्यानंतर तुमचा अर्ज हा सक्सेसफुलरित्या सबमिट होणार आहे. आणि पुढे चालल्यावरती तुम्हाला मी सर्व काही पंप कसा मिळणार, तुमच्या अर्जामध्ये नाव आलं आहे की नाही आलं, तुमच्या लॉटरीमध्ये नाव आले आहे की नाही आहे, सर्व काही माहिती मी टेलिग्रामवरती देईल. तर टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला फॉलो करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.